Hello, welcome to new vlog. सगळीकडे हळदी कुंकू चाललेलं आहे आणि आज मी पण हळदी कुंकू करते. बरं, माझं हे पहिलंच हळदी कुंकू असणार आहे, कारण असं म्हटलं तर माझ्या लग्नाला दोन वर्ष झाली, पण त्याच्यामध्ये मी काय हळदी कुंकू केलं नव्हतं, कारण इकडे होते मी भोपाळमध्ये आणि मला मोस्टली हे पण माहीत नव्हतं, कारण इकडे हळदी कुंकू करतात न करतात. आणि त्यावेळेला माझ्या कोण ओळखीचं पण नव्हतं. ज्यावेळेला मी नवीन नवीन आले त्यावेळेला माझ्या कोण ओळखीचं पण नव्हतं. सो मी हळदी कुंकू नाही करायची. म्हणजे ज्यावेळेला संक्रांत वगैरे असायचं त्यावेळेला मी मंदिरात जायची आणि तिकडे देवीसमोर किंवा असं पाच म्हणजे जे शास्त्राचं करतात तसं मी पाच जणींना बोलवून वगैरे करायची. आणि आज मी पहिल्यांदा असं हळदी कुंकू म्हणजे वाण वगैरे असं प्रॉपर बायकांना घरी बोलवून वगैरे करते आणि चांगलं वाटतंय मला. बरं, तयारी ऑलमोस्ट झालेली आहे माझी. येतील आता, अशा काही खूप जणींना नाही मी बोलवलं आहे, जेवढ्या माझ्या ओळखीच्या आहेत तेवढंच, कारण इकडे माझं असं काही म्हणायला फ्रेंड सर्कल वगैरे असं काही झालेलं नाही आहे. ज्या बिल्डिंगमधल्या बायका आहेत त्यांनाच मी बोलवले आणि पहिलंच आहे, त्याच्यामुळे मी हळदी कुंकू देणार आहे. आणि वाणामध्ये अजून मी काहीतरी आणलं आहे, सो मी ते दाखवते. त्याच्या आधी मी तुम्हाला माझी छोटीशी रांगोळी दाखवून घेते आणि मग मी वाणामध्ये काय आणलं आहे, वाण जे द्यायला ते पण काय आहे ते मी दाखवते. So stay tune. ही आहे माझी छोटीशी रांगोळी. हे मी हळदी कुंकू आहे म्हणून मी हळदी कुंकू देण्याचा ट्राय मारला आहे. बरं, बेसिक बेसिकच आहे कारण मला फार फार काही येत नाही. अशी मी छोटीशी रांगोळी काढले आणि आता येतच असतील सगळ्याजणी, कारण मी सहाचा वगैरे टाईम दिला होता, त्या ह्याने येतील. तोपर्यंत मी वाणामध्ये काय आहे हे तुम्हाला दाखवते, सो बघून घ्या. आणि ही बघा, अशी मी इकडे तयारी करून ठेवलेत. हे जे ताट आहे ते मला ताईने दिलं होतं, म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेला रुखवात असते जी आपल्याकडे, त्याच्यामध्ये मला हे दिलं होतं. आणि सो मी त्याच्यामध्ये मस्त अशी फुलं वगैरे ठेवली आहेत. आणि इकडे तिळगुळ आहे, फुटाणे आहे, हळदी कुंकाचं आहे आणि अत्तर वगैरे. आणि हे मी वाणामध्ये आणले कारण पहिल्यांदा असं म्हणतात की हळदी कुंकू देतात, सो मी हळदी कुंकू पण देणार आहे. इकडे टिकलीचं आहे आणि या साईडला हे पायाला लावायला देतात, शुभ मानलं जातं, सो मी ते पण आणले. आणि इकडे अशा मी छोट्या छोट्या पुड्या करून ठेवल्या, त्याच्यामध्ये आहे हळदी कुंकू, तांदूळ, हे म्हणजे ओटीसारखं, आणि हे असे इकडे मी वाण ठेवलेत, म्हणजेच हे मी असे पॅकेट्स आणलेत सगळे. अशी सगळी तयारी करून ठेवली. आता वेट करतोय आणि आतमध्ये नाश्ता वगैरे पण चाललाय, सृष्टीताई बनवतात. बाकीचा मी बाहेरून आणले, गुलाबजाम मी बनवून ठेवले होते आधीच, आणि ढोकळा आणलाय. आणि इकडे चालले आलू टिक्कीची तयारी, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे ह्या आलू टिक्की बनवतात. झालं बनवतात म्हणजे तुम्ही टाका नाही तर सगळेच चांगलेच झाले असेल.
मी म्हणलं एक मी म्हणलं एक तुम्ही ट्राय करून बघा आधी.
हे बघा, इकडे सगळं बॅटर वगैरे तयार करून ठेवलं आहे आम्ही आणि आता करून घेऊ.
असं झालं मटन कबाब बना दी
तसंच वाटतंय पण.
ना.
हम्म.
सगळे आंटी लोक बघतील.
आलू टिक्की विथ शेप.
सगळे आंटी लोक पण बघतील कसं बनवलंय.
हो, असू दे.
फटका जनावर.
पण एकदम हे शेफ असतात ना गाडीवरचे बाहेरचे, <laughs> दे दनादन.
गाड़ी वाला तो मत बोलो कम से कम यार, इज्जत ही नहीं है.
मैं तो पहले तो
आपकी आपके लिए रास्ते अलग अलग है ना, हमारे लिए तो एक ही और हम वहीं से जाएंगे. और तो और वो गेट खोला वहीं से जाते हैं.
हाँ, तो, तो अब अब तो आपके लिए अच्छा होगा, शॉर्टकट और हो गया.
अब शॉर्ट कैसे हो गया?
क्यों वहां से उतरो, सीढ़ी उतरो और नीचे.
नहीं नहीं,
मैंने तो बोली भैया कितने सर्दी खांसी देखेंगे, सब छींकते ही रहो. तो इससे अच्छा जब इधर से उतरना शुरू करो. खाली बारिश होती है तब उधर से उतरते हैं, नहीं तो.
क्या हो गया भाई, क्या हो गया? हम्म
उस दिन मुझसे कह रहा था यहाँ नहीं चलो नीचे चलो.
हाँ
उसको पता नहीं मेरा
लेकिन अब पहचानने लगा है सबको. टप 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 बोलते हैं भाई. पूनम भाभी के
थोड़ा अच्छी इसलिए तो ऐसे ले रहे हैं ताकि सर पे सबके चुन्नी दिखनी चाहिए।
नहीं, हम लोगों के यहाँ रिवाज नहीं, उसको देखो सिर पे पल्ले.
उसने यहाँ पे रखा ना, यहाँ पे तो हमारे यहाँ कौन सा है?
हाँ, मैं भी नहीं लेती हूँ.
हमारे यहाँ भी नहीं है।
हमारे यहाँ तो भाई लेते हैं हर चीज
नहीं, हम लोग फिर भी लेते हैं।
हमारे तो नहीं आएगी वो भी नहीं रखती.
एक्चुअली।
हाँ, हमारे यहाँ भी नहीं, वो भी नहीं रखती।
नहीं वो क्या समय बदल गया ना, पहन नहीं लेते नहीं, बाकी हम लोग भी तो लेते ही थे.
नहीं नहीं, हमारे यहाँ है ही नहीं ना यहाँ भरना
नहीं, ये दे
नहीं तो मराठियों में तो है ही नहीं
ना.
मीठा है ये।
हाँ नहीं.
सिर ढकने का शास्त्र.
अच्छा,
कांच की चूड़ी मैं भी मांग
हाँ.
यहाँ पे तो बहुत कुछ कंपलसरी है, हमारे यहाँ तो कुछ कंपलसरी नहीं।
ओ सिंदूर कांच की चूड़ी जरूर.
जो पहनना है पहनो, जो नहीं पहनना
अच्छा.
अब तो नहीं पहनते लोग.
है मत पहनो।
अब तो नहीं पहनते हैं, सही बात है।
हाँ,
लेकिन ना हमारे
तिलगुड़ द्या.
अब बहुत कम हो गया।
इधर कांच की चूड़ी नहीं चलती.
हाँ, हम लोग मम्मी भी बोलती है।
मैं तो पहनती भाई, मुझे नहीं पहनती मेरे को अच्छा नहीं लगता.
तिलगुड़ का
मुझे नहीं पहनूंगी ना तो मेरे को उलझन होती है.
मेरे यहाँ ना तिलगुड़ वाला क्या हुआ उस दिन, बच्चे आए सब छोटे छोटे और सारा तिल खा गए. मैंने इस बार किसी को नहीं दिया.
क्या वो दिया तो था, चीकी दी थी ना आपने?
चींटी आप बनाए तो थे
हाँ,
चीकी बनाई थी ना
उसको पीस के.
चीकी मिली थी ना, मुझे भी मिली थी.
पीस के, तिलगुड़ की चीकी तो
हाँ, मुझे भी
मुझे तिल भी मिला
बनाई थी
मिली थी.
था.
आपने।
ये नहीं, वो एक्चुअल जो वो आता ना छोटा वाला कांटा, वो बच्चे पूरा
अच्छा, हाँ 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 हाँ.
यू पी, बिहार और
खा गए आके.
पण ते सुगड दिलेलं ना तुम्ही,
एम पी
हाँ
त्याच्यामध्ये मला हे पण मिळालं होतं.
थोड़ा सा सिमिलर है.
नाही, हे पण मिळालं बट हाँ
सिंदूर तो बिहार में
पर आपका जो वो बनाई थी पीस कर या कुछ तो बनाई थी.
चीकी टाइम वो बनाई थी उसने।
सिंदूर महावर. हमारे
ढकने का, लेकिन अब कहाँ बच्चे ढकते हैं, अब वो जा रहे हैं ड्यूटी करने.
हाँ वो चीज नहीं, वो ऐसे ही जो दिए ना बारीक बारीक
अरे पता है जब मैं गई थी
हाँ, वो
सौंफ वाला,
हमारे टाइम टाइम हो गया ना.
देते हो ना आप, मुझे ध्यान है।
बच्चे ही खा गए. मैंने कहा यार थोड़ा
जल्दी से दो.
तिल का शगुन होता है, तिल दे दिया आपने, हो गया।
भाभी ने बोला कि अब खा लिए यार, मैंने कहा ठीक है ना भाभी, आप इतना क्यों टेंशन ले रहे हो, सबको पता है।
जब ना हम आए तो हमारे मतलब उस टाइम पे थोड़ा सा रखते रहे, इतना इतना बहू नई बहू आए तो देखा तो मैं थोड़ी एक एक आध दो लोग तो चले गए देख के ऐसा कि मैंने कहा यार सब तो
हम्म।
हाँ, thank you.
मुझे देखना, मैं कैसे देखूं। मैंने
बोली हो ना तो इसलिए सब इसको दिया ना, यहाँ से शुरू करो।
अरे
मैंने बोला छोड़ दे देती हूँ।
नहीं मुझे नहीं
अरे नहीं, अब हो गया, अब तो हमने ले
ठीक है बोलो।
तू पण घे आणि
लिए।
बाप रे वाला
क्या है भाभी, डिब्बी भर रोली, मैं पप्पू की छोली गोली।
ये सबसे अच्छा
किसी के सुना था मैं अभी
ओ भैया मेरे पास सब सब रंग के हैं, मुझे तो चलेगा।
सब रंग के। तो भी आप भी ले लो ना।
हाँ मैं तो ले लूंगी पहले उधर से।
अच्छा हाँ आप चालू कर दो.
हाँ आप
अब तो खा लिए।
पहले आप नहीं खा लिए इससे तो क्या होता है, खा लिए इससे क्या है, बोला नहीं ना नहीं
भाभी पहले आप, भाभी पहले आप।
भैया मुझे मत ला देना, मैं तो
नहीं भाभी
इन्होंने भी अच्छा लिया था।
आंटी कुछ तो चलो पानी
हाँ ये भाभी, ये अब भाभी तो एकदम जाते जाते जबरदस्त वाला मार के जाती है।
हाँ क्या दो आपको?
पानी जाता है पानी.
सात सुरों से बनता है संगीत, सुनील जी मेरे मन के मीत.
वा वा वा.
वाह वाह।
अभी आप.
नहीं भाभी तो, तो मैं सोच रही अभी तो मैं चांद से चांदनी होती है, सितारों से नहीं, प्यार आशीष तुमसे है, हजारों से नहीं।
नहीं नहीं
चलो
निशा, ये हमारा सब आइटम इसमें डाल दो ना पर्स में, अभी यूज कर।
बोला.
होली में पीते हैं सब लोग भांग, पृथ्वीराज ने भरी है मेरी मांग.
Very good, very nice.
बरं, फायनली आमचं हळदी कुंकू झालं, म्हणजे माझं हळदी कुंकू झालं आणि सगळ्याजणी आल्या होत्या आणि मस्त सगळ्यांनी मस्त खाऊन पिऊन छान मजा करून गप्पा गोष्टी मारून सगळ्या गेल्यात आणि एक चांगलं वाटतं, छोटंसं रियुनियन होतं. आणि खूप मला जास्त शूट नाही करायला जमलं, जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं आणि चांगलं वाटतं. कारण असं नॉर्मली ना असं कुणाच्या घरी जास्त जाणं येणं होत नाही, म्हणजे जरी आम्ही एका सोसायटीमध्ये राहत असलो किंवा कोणीही असेल, प्रत्येकाच्या कामामध्ये प्रत्येकजण बिझी असतो, त्याच्यामुळे नाही वेळ मिळत. आणि तसंच आहे थोडंसं, कधी कधी खाली वगैरे ज्यावेळेस भेटणं होतं त्यावेळेसच बोलणं होतं, नाहीतर असं काहीतरी फंक्शन असेल किंवा काही असेल, कुठला कार्यक्रम किंवा काय असेल तरच एकमेकींच्या घरी जाणं होतं आणि त्याच्यामुळे चांगलं वाटतं. आणि जास्त आमच्या इकडे हळदी कुंकू हळदी कुंकू पण नसतं, कारण खूपशे इकडे एम पीमध्ये या साईडचे लोक आहेत, जे महाराष्ट्रीयन लोक आहेत, म्हणजे तिकडचे मराठी लोक आहेत तेच तेवढे करतात. आणि बस त्याच्यापैकी आमचं एक घर होतं. अजून एक दोन ठिकाणी मी गेली होती. लास्ट टाईम मी एक शॉर्ट टाकला होता, सो त्यांच्या घरी हळदी कुंकू होतं. आज मी माझ्या घरी केलं. बस ही दोनच आमच्या बिल्डिंगमध्ये झाली आणि मजा आली, चांगलं वाटलं, कारण छान वाटतं, थोडंसं एक रिलॅक्स पण वाटतं. आणि फार फार तर माझं इकडे असं कोण फ्रेंड सर्कल पण नाही आहे, म्हणजे नाहीच आहेत. सो त्याच्यामुळे कोणी असं घरी आलं की छान वाटतं, म्हणजे ना फ्रेंड्स आहेत तिकडे, कोणी रिलेटिव्ज पण नाही आहेत, त्याच्यामुळे एक चांगलं वाटतं आणि मजा आली, मस्त टाईम गेला. सो आता नऊ वाजलेत, आता सगळं जरासं आवरून घेते आणि मग जेवणाची तयारी करते. जेवणाची तयारी म्हणजे आज आम्ही पार्सलच आणले, मी काही आज बनवलं नाही आहे, कारण आता नऊ पण वाजलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता जे आहे ते आम्ही खाऊन घेतो आणि नंतर मग तुम्हाला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटेन. सो तोपर्यंत बाय बाय. आणि आत्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.